तर फ्रेंड, हा व्हिडिओ आहे ना तो मी गावाला जाताना, जळगावला जातानाचाच व्हिडिओ आहे. मी एक मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि हा मग नाईट टाईममध्ये आम्हाला जरा वेळच झाला होता पोहोचायला तिथं. आता आता जे टाईम आहे ना तो टाईम 7 साडेसातचा होता आणि 8पर्यंत आम्ही माझ्या भावाच्या रूमपर्यंत पोहोचलो होतो. आणि 8 वाजता त्याच्याकडे पोहोचलो, जेवण वगैरे केलं आणि थोडासा वेळ होता. तर तो म्हणला, दीदी आता तुम्ही आता काय जाऊ नका, तुम्ही आज मुक्कामी राहा आणि पहाटे 3 वाजता तिथून निघा, म्हणजे मग तुम्ही पटकन 7पर्यंत तिथं पोहोचून जाचाल. आणि इथून जायलासुद्धा आता वेळच लागणार होता. एक 5-6 तासाचा प्रवास होता. 5-6 तास हो जातातच, कारण कसं एकतर नाईट टाईममध्ये गाडी चालवणाऱ्यालासुद्धा म्हणजे समजत नाही रस्त्यांचं वगैरे. त्यामुळे मग आम्ही तो जेवण वगैरे केलं, त्याच्या रूमवर जाऊन आलो. आणि त्यानंतर मग आम्ही आलो इकडे the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar. आणि ही आहे कमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ ह्याची कमान आहे औरंगाबादमध्ये. तर इथे सुद्धा छान असं बुद्धविहार होतं बघण्यासारखं. मग ते म्हणला, चल दीदी बघून येऊया आपण.
तर फ्रेंड, मी फायनली पोहोचलेली आहे औरंगाबादमध्ये. औरंगाबादमध्ये आली आहे the symbol of knowledge BR Ambedkar चौकामध्ये आलेली आहे.
फ्रेंड, जसं की तुम्ही बघत आहात की मी पोचलेली आहे औरंगाबादच्या आंबेडकर चौकामध्ये. आणि तिथं आल्याच्यानंतर मी थोडंसं इथे तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करते, पण गाड्या वगैरे खूपच होत्या आणि त्यामुळे मग काय आवाज वगैरे येत नाही आहे. आणि मग एकतर हा व्हिडिओ खूप लेट येतो आहे. आणि म्हणजे कसं आम्ही जे अजिंठ्याला आणि औरंगाबादचा तो व्हिडिओ टाकला ना, तो ह्याच्यानंतरचे व्हिडिओ होते, पण मग मी ते आधीच अपलोड करून टाकले आणि हा राहिला, म्हणजे हा जातानाचाच व्हिडिओ होता आणि ते आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो ना तेव्हाचे व्हिडिओ होते. तर मग आता म्हटलं जे आहेत ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावेत, कारण मग जे मागचे व्हिडिओ राहिलेले असतात ना मग ते तसेच राहून जातात. आणि मग जे आपण डेली रुटीनमध्ये डेली लाईफमध्ये करतो ते सगळं मग सुरुवात होते आणि मग हे जे आहे ते राहूनच जातात. आणि मग ते कसं पोस्ट करायचे ना नंतर, मग त्यामुळं मग आता चालू चालूमध्येच मी हे पोस्ट करत आहे. तर पहिला व्हिडिओ तुम्हाला अजिंठ्याचा आला, दुसरा आला औरंगाबादमधलं ते मकबऱ्याचा व्हिडिओ आला आणि आता हा व्हिडिओ असेल. तर हा व्हिडिओ आहे विपश्यना बुद्ध विहार, इथे आपण जाणार आहोत आता. पुढे पुढे बघा, तुम्हाला खूप काही गोष्टी बघायला भेटतील. कारण सकाळ असते ना तर खूप छान दिसलं असतं, पण आता रात्र असल्यामुळं ठीक आहे, जे आहे ते ठीक आहे. कारण आपण काही ह्या गोष्टी ठरवून आलेलो नव्हतो की हे जर करायचं ते करायचं, ते अचानकपणे घडलेले प्लान्स म्हणू शकतो आपण. पण असं म्हणजे माझा भाऊ राहतो ना तिथं औरंगाबादमध्ये, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेली आहे, माझा भाऊ औरंगाबादमध्ये राहतो आणि औरंगाबादमधले त्याला बऱ्याचशा गोष्टी आता माहिती झालेल्या आहेत. गेले 2 ते 3 वर्षापासून तो तिकडेच राहतो आहे. तर त्याचं एज्युकेशन असल्यामुळे मग तिकडे राहतो आहे आणि मग तो फिरायला वगैरे म्हणजे असं खूप काय फिरत नाही, पण जे काय फिरतो तो चांगले चांगले प्लेसेस फिरतो तो. तर त्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या, म्हणून मग आम्ही म्हटलं चला. तो म्हटला दीदी आता आपण आधी फिरूया आणि नंतर आपण मावशीच्या घरी जाऊया. तिथं मावशी राहायला आहे ना मग. आणि मी तिकडचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले नाही, तर मावशीच्या घरी गेल्याच्यानंतर शूट केलं नाही, कारण ना कोणी कम्फर्टेबल असतं कोणी कम्फर्टेबल नसतं. कसं ना आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास नको म्हणून मग मी ह्या काही गोष्टी शूट केलेल्या नाही आहेत. तर आता फायनली बघा इथे पुढे कमान आणि इथे एवढं छान बुद्धांच्या मूर्त्या वगैरे. आणि ह्या मूर्त्या ज्या आहेत ना त्या विदेशातून आलेल्या आहेत आणि जे कोणी विदेशी लोकं वगैरे येतात किंवा आपले हे भारतातले लोकंसुद्धा जे कोणी येतात ना ते तिथं आल्याच्यानंतर त्यांच्या नावाची अशी एक मूर्ती लावून ठेवतात तिथं. तर हे इकडे बघा खूप छान होतं. म्हणजे दिवसा असतं ना तर तो माझा भाऊ म्हणला अगं हे पूर्ण मागच्या बाजूला डोंगर आहे, आम्हीसुद्धा बघितलं पण त्या अंधारामुळे एवढं काही कळत नव्हतं. तर हे पूर्ण असं डोंगर आहे म्हटलं आणि ह्या डोंगराच्या आतमध्ये हे आपलं विपश्यना बुद्ध विहार धम्मभूमी बुद्ध लेणी असंही म्हणतात, औरंगाबादमध्ये आहे हे. जे कोणी जाणार असतील तर त्यांनी खरंच इथे जाऊन या, चांगलं आहे. मूर्त्या तर खूप छान छान होत्या इथं. आणि हे बुद्ध विहाराच्या बाहेरनं हे सगळे भंतेजी बसलेले आहेत आणि आता त्यांचा विश्रांतीचा वेळ होता, तरीही आम्ही त्यांची परमिशन घेऊनच आम्ही आतमध्ये गेलो. आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर तथागतांना बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन केलं. आणि तुम्ही पुढे बघा, खूप छान होतं तिथं. खूप छोट्या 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 मूर्तीपासून त्या अगदी मोठ्या मूर्तीपर्यंत खूप काही गोष्टी होत्या. आणि हे सगळं बाहेरचं वातावरण आहे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
तर फ्रेंड्स, संध्याकाळी आम्ही जे इथून गेलो ना ते तिकडे गेल्याच्यानंतर किंवा तिकडे जातानाही आम्ही शूट केलं नव्हतं. आणि आता पहाटेच आम्ही पहाटे 3 वाजता निघालो होतो, तर आम्ही 7:30 7:45पर्यंत घरी पोहोचलो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील ना त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर चला पुन्हा भेटूया, बाय.